घ्या. जसं नऊ नंबरला तासावला प्रेक्षक मागा, तसं एक नंबर तासाला प्रेक्षकाने मागा चलून सहाय्य करा. सचिन सरपंच सासवड यांच्याकडून पप्पू लावर यांना ऑनलाईन एक हजारचा इनाम आणि सन्मान करत असताना पाचशेचा इनाम आहे. आपल्या मनपूर्वक धन्यवाद.
युट्यूबला लाईव्ह.
गाड्या उभ्या राहणार का? बैल मालक बैल उभी करा. सेमी फायनल पाच साठी संजय शेठ घरात तुमचा भिवंडी छाव्या बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी आणि संदीप लकडे यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पप्पू ड्रायव्हरला एक हजारचा इनाम आहे. दोन हजार रुपये आले ऑनलाईन ड्रायव्हरला. एक नंबर तासाला प्रेक्षक मागा सरणार का? बैलाला पळून देणार का? ऐका थोडस, बैल घ्या म्हणजे कळळ बैलाचं दुखणं काय असतं. या मागा सरा. पाच सुटतोय. खासदार केसरी भैया आणि चलवणाऱ्यांचा धन्यवाद. आणि या मैदानाचा सेमी पाच सुटण्यासाठी सज्ज. बापू चार वाजून पाच मिनिटं झाली. पाच वाजता आपण फायनल घोषित केलाय, त्याप्रमाणे पाच वाजता फायनल झाला पाहिजे. थोडीशी गती घ्या. चार सेमी झाले, अजून चार सेमी बाकी आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आलेले शैलेश बाबा यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी पलवान सोमनाथदादा यादव यांच्या स्मरणात भव्य आणि दिव्य एक हजार दोन बैल मैदान. रविवार दिनांक एकवीस जुलैला मैदान आहे. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय पंचावन्न, चतुर्थ चाळीस, पंचम तीस, सहावा वीस, सातवा अकरा आणि आठवा क्रमांक दहा.
तिथं नाही म्हणा हो. अरे गाडी पण
ठिकाण तेरवा मैदान फाटी. आदरणीय शैलेश बाबा यादव मित्र समूह वडील होती. नऊ आणि दिव्य एक हजार दोन बैल मैदान. बाकी वेळ गेला, पंधरा मिनिटं होऊन गेली सेमी पाचला. करा रे बैलगाडी मालक, बैल उभे करा आणि बापूंना सहाय्य करा. सेमी फायनल पाच सुट्टी आहे. चोरी चालली नुसती सुट्टी मेकरची. एक हल्ला की दुसरा, दुसरा हल्ला की चौथा. गेली बापू माग. बघा आता हा सूर कसा आहे. दिनांक तीस तारखेला मौजे फलटण नवी आणि दिव्य बिंजोडचं मैदान आहे. या विषयावर संधीचा लाभ घ्यायचा आहे. चौदा जुलैला मौजे पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. पंधरा ऑगस्टला मौजे खाडवी, पाऊस आला तर मौजे पिंगळी. नवी आणि दिव्य बिंजोड आहेत.
बापू बापूंना तरी काय बोलू नको. बैलगाडी मालकच गाड्या उभ्या करत नाही तर बापू कसा झेंडा टाका. समजून घेत नाही, समजून घ्या. गाड्या उभ्या करा, वळवळ करू नका. जेवढी वळवळ करणार तेवढा वेळ होणार. गाड्या उभ्या करा. हा गाडीची चावी सापडलेली आहे बघा. अल्ट्रॉन गाडी कोणाची? अल्ट्रोज आहे का? अल्ट्रॉन आहे. हा. एक जण माघारी वाळा रिव्हर्स घेऊन टाकला. एवढं पुकर. कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावडे पाटील यांच्या स्मरणात भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा ओपन जंगी सोहळा दिनांक बारा जुलै, मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. प्रथम एक्क्याऐंशी हजार, द्वितीय एकावन्न हजार, तृतीय एकतीस हजार, चतुर्थ एकवीस हजार, पंचम अकरा हजार, सहावा सात हजार आणि सातवा क्रमांक पाच हजार. त्याचबरोबर फायनल गाडी मालकांना आकर्षक मानाचे दोन थाळी. ठिकाण मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दिनांक बारा जुलै. आणि या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय युगेंद्रदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये या मैदानाची या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मैदानामध्ये ऑनलाईन नोंदणी ही शंभर टक्के घेतली जाणार आहे. सोडा गाड्या सोडा. सुटतो या सुटला. सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला. नऊच्या नऊ गाड्या पळताय. पहिल्यांदा असं या ठिकाणी घडतंय की नऊच्या नऊ गाड्या पळताय. सेमीफायनल या मैदानातला पाच पळतोय. लढत सुंदर अशी अतिशय लढत आहे.
गावलं गावलं. इनाम लागलाय
आषाढी एकादशी निमित्त भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय बैलगाड्यांचा जंगी सोहळा.
ऐकतच नाही.
खासदार केसरी भव्य आणि दिव्य मैदाना ओपनचं दिनांक तेरा जुलै. गुलाल क्रमांक एकाहत्तर हजार, द्वितीय एक्केचाळीस, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा, सहावा नऊ आणि सातवा क्रमांक सात. त्याचबरोबर रविवारी आदर्श मैदान प्रथम एकाहत्तर, द्वितीय एक्केचाळीस, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा, सहावा नऊ आणि सातवा सात. ठिकाण वनीकरण मैदान, कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. शनिवार दिनांक तेरा सातला ओपन आणि चौदा सातला आदत. सेमीफायनल पाच सेमी फायनल पाचचा निकाल आहे, तास क्रमांक.
अहो पंच, तुम्ही सगळे एकमत का करत नाही हो? मग सगळे तेवढं ते एक नंबरचा बोर्ड लावते, तुम्ही दोन नंबरचा बोर्ड लावताय. काय निकाल द्यायचा? निकाल देणार आहे ना? तुम्ही सगळे एकत्र घ्या ना. हे पब्लिक पहिलं बाहेर करा. आणि कृपा करून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक नंबर तास आणि दहा नंबर तासावर सगळं निकाल रेषेवरचं पब्लिक बाहेर करा. त्यांच्यामुळे गाड्या बाद होत्यात. आणि सगळे एकत्रित घ्या. बघा, पाच दहा मिनिटं घ्या किंवा हे सगळे सीन उद्या, त्यानंतर आपण बघू.
सेमी तीन आणि सेमी पाचचा निकाल पेंडिंग ठेवले. दोन्ही सेमीचे निकाल पेंडिंग आहे. वळवा सहा वळवा.
आता खालून गाड्यावर हे सगळं प्रेक्षक बाहेर घ्या पहिलं. आयोजक कमिटी, सगळे प्रेक्षक बाहेर घ्या.
गाड्या वळल्या.